नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण मजेत. तर आज आमचा इकडचा शेवटचा दिवस आहे. तर सगळे आज परत चालले बीचवरती. फर्स्ट टाईम म्हणजे पहिल्या दिवशी आलो त्या दिवशी आम्ही सगळे भिजलो, हे नव्हते भिजले. तर आज हे पण भिजणार आहेत आणि सगळेच मजा करणार आहेत आज एकत्र. मुलं बघा अगोदरच पुढे गेलेत आणि आम्ही चाललोय मागून. माऊ तर झोपेतून उठून डायरेक्ट गेले. तर चला आजचा दिवस शेवटचा दिवस आहे, तो एन्जॉय करून घेऊया. चला माऊ बघा पप्पाकडे गेले पळत पळत.
जरा थांब, ऊन आला का मग जा. थंडी नाही वाजत. काय?
हा बघा सुकड्या थरथरायला लागला आताच.
आता
त्याला नका भिजू.
थंड वाटतं पाणी.
त्याचं झालं तोंड कसं बघा.
त्याला इथं उभं राहा म्हटलं की पुढं चाल.
हे बघा याचं तोंड बघा कसं झालंय.
एक एक अर्धे कपडे भिजले तर असं झालं त्याचं तोंड लगेच. तू नको भिजू.
ए खुशू, पाण्यात जायचं नाही तू.
तू इथे बस, आईच्या बाजूला बस.
ए कपडे काढ चल.
मी चिऊला बोलले चल चिऊ आपण जाऊया.
या आली
भाऊ थंडी वाजत होती पण येऊन बसली, तर लगेच भाऊ उठले. चालेल नक्षत्रा पण चालली.
मन शांत कर, जाऊ आता. जायचं तर जावा, पण थंडी वाजली मला आता जाऊ नका. उभं राहा ना पाण्यात, लगेच भिजणार.
आम्ही इथे पाण्यात मजा करायला आलो, पण प्रॉब्लेम असा झालाय की इथे आम्ही येऊन बसलो, मम्मी गेली पण. मम्मी गेली लगेच. मम्मी गेली पण. त्या तर ती बोलते मी गरम पाण्याने आंघोळ करते, तुम्ही भिजा. एवढी थंडी वाजते ना. बघा हा कुडकुडला आहे थंडीमध्ये, फक्त चड्डीच भिजले तर कुडकुडला बघा. म्हणून आम्ही उन्हाची म्हणजे सूर्याची वाट बघतोय की कधी येतो सूर्योदय, कधी होतोय. अजून झाला नाहीये सूर्योदय. वाजलेत किती, 7:15 झालेत, अजून झाला नाही. म्हणून आम्ही थांबले. जेव्हा सूर्योदय होईल ना तेव्हाच आम्ही पाण्यात जाणार.
आम्ही सूर्याची वाट बघतोय म्हणून आम्ही पाण्यात जातोय.
म्हणजे पाणी जरी थंड असलं तरी वरून गरम गरम वाटेल ना, म्हणून तो परत बसून घेतो. आणि हे लोक मजा करतायत चौघ पाच जण. चला सूर्योदय होत आलाय आता, थोडं थोडं ऊन आला की आम्ही पण जाणार आहे. बाबा ये, आम्ही खूप वाट बघतोय तुझी. चला आता आम्ही निघालोय. काय हो, जायचं का आता?
जाऊ.
नम्रता तिची करते हाय. बाय बाय नम्रता, जा तू.
आता होत थंडी वाजते.
माऊला घेऊन चाललेत बघा हे. आणि यश पण आहे सोबत. सगळे आले जेंट्स मंडळी.
थंडी वाजते.
मामा, इथं बघ एकदा फोटो. मामा, एकदा. अगं थांब ना, फोटो काढायचा ना. नक्षत्र, बाजू हो ना.
इथे बघा बॉल आणलाय आणि यांचं पाण्यामध्ये खेळायचं चाललंय बॉल बॉलने बघा आता. अरे <laughs> काय चक्कर आली काय पडायला? माऊ लागली रडायला. नाही बाबा आता त्यांना. इथे खेळायचं चाललंय. आता माऊने सोडले तिच्या पप्पाला आणि ह्यांचं चाललंय खेळायचं आता. आणि हे नवरा बायको एकामेकांना भिजवायला बघतात. अगं अगं अगं, खारट पाणी आहे ग हे. कोण जास्त पाणी उडवते बघा.
गेले पप्पा.
इथे ह्यांची मजा. ये थंड पाणी आता गरम लागतंय. पाण्यात बॉल बॉल खेळायची, फुटबॉल मजाच वेगळी. ए पप्पा पप्पा पप्पा, कसली कॅच पकडली पप्पा रे. माऊ गेले पकडायला बघा. हे मला बोलले इकडे, आम्ही पळत पळत आलो इथे ह्या बोटीकडे.
हे बघ, ही बोट आहे ना, बोट पूर्ण लाकडाची आहे. हल्ली सगळ्या फायबरच्या बोटी निघतात आणि लाकडाची आणि कशी बनलेली आहे बघा. प्रत्येक जॉईंट कसे बांधले आहेत आणि लाखेने बहुतेक यांनी जॉईंट केलेले आहेत. एक एक लाकूड त्यांनी. हे बघा खाली परत आतमध्ये बघाल ना, हे लाकूड एवढं गंजलं पण नाही, एवढं मजबूत. गंजला म्हणजे बुरशी पण नाही लागली त्याला, एवढं मजबूत.
हे जे खालचा तो भाग आहे ना, हे मधला, त्या आंब्याची किंमत 75,000 रुपये आहे.
हा. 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 आंब्याचं लाकूड आहे ते?
आंब्याचं लाकूड आहे.
ओके.
75,000 रुपये आहे.
ओके.
हे वरचं लाकूड आहे ते उंडलीचं आहे.
हा. कुठलं?
उंडल म्हणजे आता ते केमिकल म्हणजे तेल बनतं त्याचं, त्याचं आहे.
उंडल. अच्छा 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 अच्छा.
आणि हे धागा आहे तो नायलनचा आहे.
नायलॉनचा धागा आणि तो.
आणि त्याला फेविकॉलच्या ऐवजी आम्ही चंद्रूस म्हणजे असा चिकट एक पदार्थ असतो, त्यात तेल घालून ते बनवावं लागतं.
हा. हा. अच्छा अच्छा, नैसर्गिकच आहे ना पण ते?
नैसर्गिक, हा. आणि त्यानंतर त्याला तेल काढावं लागतं.
ओके ओके. ओके.
हा, त्याच्यानंतर बोट आतमध्ये करून तयार होते.
अरे बापरे, भरपूर आहे.
त्याला खर्च आता बघितल्यानंतर हे 2 लाख आधी इथेच गेले.
ही बोट.
त्याला चिरकाम म्हणजे लाकूड चिरायला कमसे कम 50-60 हजार रुपये पडतात.
हा. अच्छा, आता ही बोट किती वर्ष टिकेल काका?
याची गॅरंटी जसे तुम्ही वापरणार तशी.
हा.
आमच्याकडे जे आतमध्ये त्या कुडीमध्ये आहे ते 35-40 वर्षाचा ओढा आहे.
हा. अरे बापरे, जबरदस्त.
आपल्या वापरण्यावर आहे.
काका, हे का असतं बांधलेलं असतं हे?
कुठं कुठं हे बॅलन्स आहे.
हे साईडला याला काय बोलतात? अच्छा, बॅलन्स आहे का?
बॅलन्स आहे. नाही बॅलन्स नाही का ना तर तिकडे लवणणार इकडून किंवा इकडं, पण खाली पाण्यामध्ये जाणार नाही.
अच्छा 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 अच्छा, अशी लवण. अच्छा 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 अच्छा, मस्त मस्त.
तुम्ही राहिलात आणि बुडालो, भिण्याचं कारण नाही, तिथेच राहा, पण स्वतः आणावं लागणार एवढं.
हां हां. अरे सर, एवढंच.
हा हा बॅलन्स लागतो त्याला.
छान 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 छान.
हे लाकूड कसं आहे, तो हलकं आहे, म्हणजे जड नाही आहे.
हां. ओके.
त्याला पंगाऱ्याचं लाकूड म्हणतात.
पंगारा.
हा, मुंबईला कधी गेला तर बघ तुला याला सफेद असे पंगाऱ्याचे काट्याचे फुलं येते, त्याचं झाड असतं ते
ओके. हा. अच्छा अच्छा अच्छा, छान छान.
आहे.
Thank you. आणि हा जॉईंट कशाने बांधलाय हा एवढा?
हा कुठचा जॉईंट? हा हा ह्या जॉईंट आहे ते कात्या याच्यापासून, दोरीपासून, माडाचं हे आहे ना, हे बघा, हा हा सोडले टाकले आहे ना, हा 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 त्यात ते ते बारीक झिंजरायचं आणि त्याचा आतला भुसा काढून टाकून तो बांधलेला आहे.
हा हा हा, मजबूत. हा. अच्छा, दोरी. हा. अच्छा अच्छा, हे हे जे टाकले ते, हे जे टाकलेत माडाचे. हा. अरे बापरे.
त्याला कमसे कम बांधायला 50,000 रुपये दिले,
अरे जबरदस्त.
पण दिले नाही, आम्ही स्वतः काम केलं म्हणून.
हा
तुम्हाला जर दिलं काम तर तुम्ही 50,000 घ्या.
हा, 50,000 घेणार. मस्त बोट आहे, एकदम छान बोट आहे.
आणि फायबरचा का खरं नाही.
ह्या बोटी बनतात कुठे? मालवणलाच बनतात का?
आम्ही स्वतः आमच्या घरी आमच्या रूममध्ये बनवलो.
इथेच? हा का? अरे वा वा, मला वाटलं बाहेरून कुठून बनवते ते.
नाही नाही नाही,
छान छान छान, मजा आहे. ही आता कला अशी बनेल का आता? आताचे नवीन पोरं बनवतात का? नाही ना?
फर्निचर
पण
ओके.
शोकेस शोकेस शोकेस.
हा, आणि हे जे छोटे आहेत ना, हे बघ किनाऱ्याला आमच्या होड्या आहेत, ते सर्व बाहेर आहे.
हा हा, या छोट्या छोट्या. अच्छा, काय ते?
पाती म्हणजे असे म्हणजे छोट्या मच्छीमारी जातात ते बाहेर.
हा, छोट्या छोट्या जातात त्या.
हा, त्याला यामा लावतात.
हा, यमाची मोटर लावतात हा.
हा, याला नाही,
याला मोटर केवढी मोठी लावावी लागेल?
याला आम्ही हे बघा,
वल्ल्या ना, वल्या बोलतात ना याला का?
याला ओलव म्हणतात, याला ओलवतात.
वलव. अच्छा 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 अच्छा.
असं आहे.
हे वलव, हे वलव नाही.
हे जाळं काय तुम्ही घ्यायचाल तसं आहे, नायलॉन आहे मुंबईवरून.
हे जाळं मुंबईवरूनच आणता ना?
मग आपला आहे कुलाबा किंवा रत्नागिरी.
कुलाब्या, कुलाब्याला भेटतं बरं. रत्नागिरीला.
हा.
सही सर, thank you काका. काय करताय रुपा? काय करताय?
हा बघा नाही दोरी
हा हा, चांदी चांगली निघते ना?
चांदी निघाली बघा.
हा, का निघते माहिती आहे का चांगलं?
काय
या वाळूमध्ये काय असतं?
मीठ मीठ
काय वेगवेगळे हे असतात, मिनरल्स असतात, ते बाहेरच्या साध्या वाळूत भेटत नाही, त्याच्यामुळे ते स्वच्छ होतात. सोनं आहे ना, सोनं पण टाकायचं
हे काय याचं कानाचं झालं की.
झाले ना, सोनं पण होतं याच्यात.
पळाले सगळे. अच्छा, इथे येऊन बसतायत.
तुझे पप्पा नाही.
सगळेजण आता गेलेत बघा रूमवरती. आता आम्हाला तयारी करायची आहे.
आता आमचा शेवटचा दिवस आहे आणि आता आम्ही शेवटचा दिवसात आहे. आता मालवणला मी आणि माझे फ्रेंड्स नोव्हेंबरमध्ये येणार आहे. आता आमचं फिक्स पण झालंय, रुपाला नो अलाउड.
ठीक आहे ना, मग मी पण कुठे तरी जाईन त्यावेळेस, एवढं काय. पण येऊ दे ह्यांना, येऊ दे, मजा केली पाहिजे ह्यांनी खरंच.
मजा नाही, मी माझ्या देवाला साकडं घालणार आहे प्रत्येक मंदिरात जाऊन, कोकणातल्या खास करून, की माझ्या बायकोचं सौंदर्य वाढू दे, ती म्हातारी नको होऊ दे, त्यासाठी मला कोकणात यायचं आहे आणि मच्छी खायचं इथे येऊन आणि काटे रूपाच्या नावाने टाकायचे आहेत मला.
काय काय म्हणून मग सौंदर्य आता ह्यात सौंदर्य कुणाचं वाढणार आहे, माझं का त्यांचं? काय तो तिथं खाणार हे, पिणार हे, फिरणार हे आणि सौंदर्य वाढणार. उलट मी विचार करून करून म्हातारी होणार. हे बघ, हे बघ, नुसती मजा चालली. खरंच आजच्या दिवशी मजा करायची चालली आहे यांची.
माऊल्या माऊल्या ये, ये, ये.
हा घेऊन चिरा.
माऊल्या पळ पळ पळ.
अरे अरे अरे,
ए, पाच. या.
चला आता यांचं काय खेळायचं थांबा, मला जायचं आंघोळ करायचं. आता भिजून झालं ना पूर्ण, हे झालं, वाळू लागले अंगाला. तर चला आता मी जाते. नाश्ता करताना काय आज आम्ही पोहे मागितले, कारण की आम्ही घावण खाल्ले, सगळं खाऊन झालं. सगळ्यांच्या ह्यानी सोयीनुसार आपल्याला बघावं लागतं ना, नाहीतर आम्ही होतो ना तर आम्ही नुसतं घावणच खात होतो. आता चाललो. आज पोहे आहेत, दुपारी मेथीची भाजी, चपाती, वरण भात. संध्याकाळसाठी आम्ही इथूनच डबा घेऊन जाणार आहे. का तर ट्रेनमध्ये एवढं चांगलं जेवण नाही भेटत. आम्ही मागच्या वेळी बघितलं तेजसमध्ये जेवण चांगलं नव्हतं. ट्रेन चांगली होती, AC train होती, पण जेवण नव्हतं व्यवस्थित. त्यामुळे आम्ही दादांकडनंच बटाट्याची भाजी, घावण आणि चपाती घेऊन जाणार आहे. म्हणजे आम्हाला उशीर होईल, 4:30ची ट्रेन आहे, म्हणून आम्ही डबा घेऊन जाणार आणि ट्रेनमध्ये जेवू, मग वेळ भेटेल तसं थोडीनुसार. तर चला आता जाते घरी.
आता ती असते तर तुमचं आपलं हे असते पाहिजे, आहे का नाही? रुपया असं वर करायचं. तू वर करू.
<laughs> नको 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 नको.
<laughs> काका घाबरतायत.
व्हिडिओ.
नाही बसायला होत, नाही बसायला. अगं तो नाही होत बसायला.
मला उठलं
ए, काय मस्ती करते मम्मी पप्पांबरोबर.
पाय दुखायला.
अगं तुटायचं बाहेर दे.
पडणार आहे, पडणार आहे. बदल आपलं लांब होत आपलं लांब.
झोका पडेल तो.
आम्ही भिजून आलो, मस्त नाश्ता केला, जेवण झालं. आता चला, आता निघायची वेळ झाली. आम्ही निघायची वेळ झाली म्हणजे टाईम आहे, तर तयारी करून घेतो, आवरून घेतो. चला मग आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.